हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे दिवाळीनंतरचा व्हिडिओ आहे, तो मी शूट केलेला आहे. ॲक्च्युली दिवाळीची सुट्टी लागल्यापासून काही जास्त व्हिडिओ केलेच नव्हते आणि नंतर कसं थोडी तब्येत सर्दी ताप वगैरे असं काही ना काहीतरी होतं आणि आता जे रुटीन आहे ते चालू झालेलं आहे स्कूलचं आणि असंही स्कूलला आधीमध्ये सुट्ट्यासुद्धा लागतात, काहीतरी इलेक्शन ड्युटी वगैरे टीचरांना असल्यामुळे मग ते आणि परत चेंज होते जे रुटीन आहे आपलं सकाळचं ते. तर आता इकडे सकाळची सगळी गेलेली आहेत, त्यांचे डबे दिलेले आहेत मुलींचे मिस्टरांचे. तर इकडे मी गोधड्या माझ्या धुवायच्या होत्या, तर म्हटलं आधी गोधड्या धुवून घेते, कारण दिवाळीत सुट्ट्या लागल्या म्हटलं आता तेव्हासुद्धा झालं नाही दिवाळीची कामं वगैरे हे ते. मग आता म्हटलं जर टाईम आहे आपल्याला थोडा आता सकाळचं, तर ही कपडे मी फक्त काढून ठेवते, कारण कपडेही आज धुणार नाही, कारण माझ्या दोन तीन गोधडे आहेत ते धुवायचे आहेत. तर जी कपडे धुवायचे आहेत ती अशा एका बास्केटमध्ये भरून ठेवणार आणि कारण एकाच दिवशी दोन वेळा मी मशीन लावलेली होती, तीन गोधड्या धुवायच्या होत्या म्हणून. तर म्हटलं कपडे नेक्स्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी धुवून टाकावे. तर आता इथे जे दिवाळीचं आपण जे सामान ला म्हणजे काढलं होतं, जे काही कंदील किंवा तोरण वगैरे लाईटिंग वगैरे, तर त्याची ती पिशवी आहे. म्हटलं आता ते सुद्धा सगळं काढून ठेवावं. तर दिवाळी झाल्यानंतर जी काही कामं आहेत आता छोटी मोठी राहिलेली ती कंप्लीट करून घ्यायची म्हटलं, कारण लाईटिंग वगैरे लावलेली तशीच होती, ती काढायचीच होती. अजूनसुद्धा बाहेरची लाईटिंग तशीच आहे, ती काढायची राहिली. फक्त मी माझ्या घरातली जे लाईटिंग मला काढता येते तेवढीच काढली आणि बाहेरची आहे ती राहिलीच आहे अजून. नंतर इकडचं वगैरे सगळं जे टेबल वगैरे आहे ते सगळं असं पुसून घेते. आणि आता हिवाळ्यात कसं खूप धूळ बसते, खूप म्हणजे खूप. एक दिवस जरी पुसलं नाही ना आपण तर दुसऱ्या दिवशी जरी असं बोट फिरवलं ना तरी सगळं धूळ लागलेलीच असते. एक दिवस आड करून नक्कीच ते पुसलं पाहिजे, नाही तर एवढी घाण आहे, एवढी धूळ बसते ना की बास. दोन दिवस जरी कंटाळा केला ना पुसायचा तरी खूप धूळ बसते. आणि आता इकडे मी लाईटिंग आहे ती आतमध्ये मुलींनी लावली होती अशा प्रकारे सगळीकडून, तर ती म्हटलं काढून घेते. आणि इकडे आणि मंदिराच्या इकडे अशा दोन ठिकाणी मुलींनी लावले होते लाईटिंग. आणि बाहेरची लाईटिंग आहे ती लावलेली नाही, काढलेलीच नाही मी.
कारण त्यासाठी जे आपली केबलची वायर येते ना, ते होल केलेलं असतं, त्यातून मुलींनी ती बाहेर काढली होती. मग ते काढायसाठी एकाने असं आतून खेचायला लागतं बाहेरून असं. मग ते मला काही जमणार नाही म्हटलं, मुली आल्यानंतर काढू ती. मग आता लायटिंग काढायची, वर चढले तर लागलीच हाताने म्हटलं तिथला धूळ आहे ते पुसून घेते. दिवाळीत सगळं झाडलेलं आहे तरी पण धूळ जाळ्या वगैरे होतच राहतात. मग आता इकडे मी लायटिंग आहे ती काढलेली आहे, टी व्हीच्या वरती लावलेली सगळीकडून मुलींनी, ती सगळी काढते. आणि सगळ्या लायटिंग कंदील वगैरे ठेवायसाठी एक स्पेशल पिशवीच बनवून ठेवते मी, म्हणजे नंतर नेक्स्ट टाईमला ती पिशवी काढली तरी सगळं भेटतं एकत्र. मग त्या पिशवीतच सगळं असं व्यवस्थित आता हे आहे ते गुंडळ गुंडाळते, व्यवस्थित गुंडाळून ठेवते, म्हणजे नंतर सोडवायच्या टायमाला जास्त हार्ड वाटत नाही आणि जास्त असा गुंता होत नाही. तर इकडे लायटिंग लावलेली होती टी व्हीच्या वरती, ती काढून घेतलेली आहे. सगळी मुलींनी त्याला चिकटपट्ट्या लावून सगळीकडून असं डेकोरेशन केलं होतं. तर इथं बाहेर दरवाजाच्या इथं असं हे तोरण आहेत दोन ठिकाणचे, ते सुद्धा काढलेले आहेत, पण ते मला धुवायचे आहेत म्हणून ते काही भरून ठेवणार नाही, पण धुवून नंतर सुकवून भरून ठेवणार आहे त्याला. नंतर हा कंदील आहे, तो कंदीलसुद्धा काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो बल सोडला होता तो सुद्धा मी असाच ठेवून देते त्याच्यातच, म्हणजे नेक्स्ट टाईमला जास्त शोधाशोध नको, वायर कुठे, त्याचा होल्डर की काय म्हणतात ते कुठे, हे कुठे, त्यापेक्षा एकाच पिशवीत सगळं मी जे लायटिंगचं वगैरे जे काही सामान असेल, कंदील वगैरे सगळं भरून ठेवते. आत मशीन लावलेली आहे एक गोदडी, तर तिकडे ते दोन गोदड्या आहेत बेडवर, तर त्या धुवायच्याच आहेत म्हणून तशाच ठेवलेल्या आहेत. आणि ही जी तोरण आहेत तर ते मी धुवून नंतर सुकवून ठेवणार आहे, कारण आता कसं धूळ वगैरे जास्त बसलेली अस आहे ना त्याच्यावर, म्हणून म्हटलं धुवून ठेवावं. तर इकडे या गोधड्या आहेत तर त्या काढल्या आणि तशाच ठेवल्या, कारण ते धुवायचेच आहेत म्हणून. तर सकाळी सगळा स्वयंपाक वगैरे आवरून तरी झालेला आहे, पण बाकीची कामं आहेत ती चालू आहेत, ती करायचीच आहेत. मग गोधड्या वगैरे आहेत त्या पण दोन तीन आहेत, त्या दोन टाक टाकते म्हटलं. आणि आता कसं जरा ऊन पण पडतं आहे ना जास्त, त्यामुळे म्हटलं सुकून पण जातील एक दोन दिवसात. तर आता इकडं बेड आहे तो मी सगळा व्यवस्थित लावून घेते. आणि ही बेडशीट आहे ना हीच मला आवडते, कारण दुसऱ्या बेडशीट टाकले की स बसायला कोण गेलं की असे व्यवस्थित बसत नाहीत आणि ते सगळं विस्कटून जातं. आणि ही बेडशीट आहे ना ती थोडी जाड आहे ना, त्यामुळे ती कशी व्यवस्थित बसते, हलत नाही किंवा काय नाही. मग तिला असं सगळ्या ठिक म्हणजे चारी कोपऱ्यातून असं मी खोचून ठेवते, मग त्याने जेणेकरून ही म्हणजे विस्कटत पण नाही जास्त. आणि दुसऱ्या बेडशीट आहेत त्या म्हणजे मी डीमार्टमधून आणलेले आहेत, मला वाटलं कॉटन असतील पण ते कॉटन काही निघालेच नाहीत, दोन्ही पण मिक्सच आहेत. तर त्यासुद्धा असं बसलं की लगेच विस्कटतं. मग लगेचच पटकन इकडे जे खिडकीवरती सुद्धा हात फिरवून घेते, कारण इकडे सुद्धा धूळ बसलेलीच आहे. नंतर मंदिराखाली जे काही सामान ठेवलेलं आहे जिक तिथे मी एक काच लावलेले आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं सगळं पुसून घेते स्वच्छ असं. एकदा पुसायला लागलं ना तर सगळीकडून हात मी फिरवून घेते, सगळं स्वच्छ पुसून घेते, म्हणजे छान वाटतं मनाला. असं बघितलं तरी असं कसं तरी वाटत नाही, नाहीतर धूळ असेल आणि बघितलं ना मनाला असं सारखं वाटतं की धूळ आहे, पुसलेली नाही पुसलेली नाही. मग मी ते एकदा कपडा हातात घेतला की सगळीकडून मग मी असा हात फिरवून घेते. तरी अजून माझी देवपूजा करायचीच आहे. तर सगळी गेल्यानंतरच सगळं आवरावं लागतं, सगळं घरातलं, किचनमधलं. तर इकडं मुलींचे जे काही पेपर्स वगैरे आहेत, ते जे हे फाईल आहे, सगळ्या प्र पेपर्स आहेत ते एकत्र ठेवले आहेत. नंतर नोटबुक्स, त्यांचे बुक्स, सगळं सगळं व्यवस्थित. आणि दिवाळीच्या ह्याच्यात ना ह्या टिपवर खूपच असं पसारा झाल्यासारखं आहे, तर त्यांना मी जे लागेल ते घेतात, बाकीचं ते टिपळवरच काय काय बुक्स नोटबुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. तर आता इथं मी ना पेन आहेत ते बघते, जे चालू असतील तेच ठेवणार, बाकीचे सगळे टाकून देणार, कारण ते चालू पण आहेत आणि बंद पडलेले सुद्धा पेन आहेत. तर मग मी चेक करून घेते चालू आहे का, बंद आहेत म्हणजे संपलेले आहेत का. तर माझं इथं चेक करणं चालू आहे. तर ह्या रोजच्या गोष्टी आहेत ज्या काही म्हणजे साफसफाई, पुसून घेणे व्यवस्थित सगळं, हे नित्य नियमाने आणि व्यवस्थित रोजच्या रोज केलं तरच छान वाटतं. नाहीतर एखादं जर ह्याच्यातलं काम राहिलं तरी खूप अस्वस्थ असं वाटतं आणि दिवसभर मग ते सारखं डोक्यात घुमत राहतं. आज मी हे काम केलेलं नाही, इकडून पुसून घेतलेलं नाही, हे नाही केलं, ते नाही केलं. मग सकाळचीच ही कामं जी आहेत ती पटपट आवरून घेतली, सगळं व्यवस्थित करून घेतलं की मग छान वाटतं. तर आता सगळं व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेलं आहे, बेडसुद्धा व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आता स्वच्छ असं झाडू मारून घेते मस्तपैकी. तोपर्यंत माझी आतमध्ये मशीन आहे ती चालूच आहे. कपडे तरी काय आज धुणारच नाही, कारण दोन वेळा मशीन माझी लावलेली होती, त्यामुळे मी कपडे आज नाही लावणार, उद्याच म्हणजे नेक्स्ट दुसऱ्या दिवशी ला लावता येते. आणि भरपूर कपडे कपडे पण भरपूर पडतात. दोन मुलींचे रोजचे कपडे, त्यांचे स्कूलचे, त्यांचे स्पोर्टचे, नंतर क्लासला घालून जायचे वेगळे, नंतर घरात घालायचे वेगळे.
एवढे कपडे पडतात ना की बस काही विचारायलाच नको. आणि तरी पण ह्या बास्केटमध्ये खूप सारे कपडे होते. नंतर आज आंघोळ वगैरे केले नंतरचे कपडे, नंतर त्यांचे स्कूलवरून आल्यानंतर जर कोणता ड्रेस धुवायचा असेल स्पोर्टचा किंवा स्कूलचा तर तो, त्यामुळं म्हटलं आज राहू दे, उद्याच मग लावते मशीन. दुसऱ्या दिवशी हे असं दोन दिवस दोन वेळाच मला मशीन लावावी लागली होती. तर असं आता मी सकाळचं काय करते, झाडू ज्यावेळेस मारते ना तर कपाटाखालून वगैरे सगळं व्यवस्थित एकदा जसं स्वच्छ झाडू मारून घेते. आणि दिवसाचा मग आपण जेवढा जेवढा स्पेस आहे ना तेवढा झाडू मारला तरी चालतो. पण सकाळचं रोज बेड खालून किंवा कपाटाखालून, त्या छोट्या कपाटाखालून असं परफेक्ट असं झाडू मारून घेतला ना आणि दिवसाचं असं समोरून असं झाडू मारला तरी चालते, म्हणजे जास्त असं धूळ किंवा घाण होत नाही. तर सगळा कचरा वगैरे व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आणि पुसतानासुद्धा मग मी त्याच्या खाली मॉप आहे ते घालून व्यवस्थित कपाटाखाली वगैरे घालून स्वच्छ पुसून घेते. तर आता लादी वगैरे सगळी स्वच्छ पुसून घेते. रोजची ही कामं व्यवस्थित परफेक्ट आहे त्या टायमाला झाली ना खूप बरं वाटतं. आणि मग दिवसभर अशी मग दुसरी जी आपली कामं रेग्युलर आहेत ती करावीच लागतात. तर इकडे आता म्हटलं देवपूजा करून घ्यावी. कपडे हे लादी वगैरे पुसून झालेले आहे, मस्त झाडू वगैरे स्वच्छ मारून झालेले आहे. तर आता मी इकडे देवपूजा आहे ती करून घेते. पण देवपूजा करत असतानाच आमच्या इथं वरती एक काकी राहतात आणि इकडे मी आहे ना आमच्या बाजूवाले आहेत ती गावी गेलेले आहेत, तर त्यांची तुळस आहे. तर मी इकडून त्यांच्या विंडोमध्ये म्हणजे खिडकीत ठेवलेली आहे ना, तर इकडून त्यांच्या तुळशीला पाणी घालण्याचा मी प्रयत्न करते. तर माझं तेच चालू आहे, तुळशीला पाणी घालायचं. तोपर्यंत ते वरती काकी राहतात ते आल्या, मग त्यांच्याबरोबर बोलत उभी राहिली थोडा वेळ. तर तिथेच माझा वेळ गेला <laughs> त्यांच्याशी बोलता बोलता. तर मग नंतर मग माझी देवपूजा वगैरे सगळी मी करून घेतली. तो काही व्हिडिओ शूट नाही केला, नाही तर खूप मोठा झाला असता. तर इकडे मी आरती वगैरे लावून घेते, मस्त अगरबत्ती लावून घेते. देवपूजा झालेली आहे सगळी व्यवस्थित छान अशी. तर देवपूजा वगैरे झाल्यासुद्धा छान वाटतं, मस्त वाटतं. पण आता इकडं इकडची लाईटिंग आहे ना ती काढून घेते, म्हणजे कसं लागल्याच हाताने काढून घेते आणि एकदा राहिली की मग तिथं राहून जाते. जसं की माझं बाहेरची लाईटिंग काढायची राहिली ना तर ती काढून घ्यायचीच राहिली. <clears throat> तर आता म्हटलं इकडं लाईटिंग आहे ती काढून घेते. याला ना मुलींनी चिकटपट्टी लावून चिटकवून ठेवलेले आहेत, तर ते छोटंसं आहे ना त्याच्यातसुद्धा गुंडाळून ठेवलेलं आहे. छान वाटत होतं, पण दिवाळीत मस्त छान दिसत होतं. तर हे ही पण लाईटिंग आहे ती काढून घेते आणि व्यवस्थित गुंडाळून वगैरे ठेवते.
तर बाहेरचं वगैरे सगळं आवरलं मी. तर आता किचनमध्ये आलेले आहे. किचनमध्ये भांडी धुवायची आहेत, पण ह्याचा पिठाचा डबा आहे ना तो पण रिकामा झाला होता, तर तो सुद्धा घासून घ्यायचा आहे. तर इकडे भाजी बनवली होती ब वाटाणा बटाट्याची, तर ते सुद्धा काढून घेते मस्त असं म्हणजे पातेल्यात वगैरे काढून घेते आणि कढई रिकामी करून घेते, म्हणजे घासायला वगैरे होऊन जाईल. तर जी काही शिल्लक भाजी राहिली होती तर ती मी आता एका छोट्या पातेल्यात आहे ती काढून घेत आहे. तर किचनसुद्धा असं स्वच्छ करायचं आहे अजून माझं. बाहेरचं सगळं तरी आवरून घेतलेलं आहे. एकदा बाहेरचं आवरून घेतलं की म्हणजे किचनमधलं आवरायला रिकाम होतं. म्हणजे मी एक एक तर एकच किचनमधलं जर आवरून तर घेतलं तर एकच म्हणजे किचनमधलंच आवरून घेते, नंतर हॉलमधलं. आणि जर हॉलमधलं आवरायचं असेल तर सगळंच हॉलमध्ये आवरावचं, म्हणजे कसं किचनमध्ये आल्यावर परत हॉलचं अर्धं परत किचनचं असं काही नाही, सगळं एकदमच करून घेते. तर इकडे जे हे मटके आहेत छोटे, तर ते सुद्धा काढले होते लक्ष्मीपूजन दिवशी, तर ते सुद्धा धुवून वगैरे ठेवले होते. तर ते पण म्हटलं एका व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवते, जेणेकरून नंतर कशाला संक्रांतीला वगैरे उपयोगी येतील. तर ते सुद्धा व्यवस्थित असं भरून वगैरे एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवलेले आहे. तर आता इकडे मी भांडी आहेत ती सगळी स्वच्छ अशी धुवून घासून धुवून स्वच्छ घेते. तर इकडं भांडी धुता धुताच मशीनसुद्धा झालेली आहे. जी एक गोदडी टाकली होती, मोठीवाली होती, ती गोदडीसुद्धा झालेली आहे धुवून वगैरे, तर ती पण मी काढून घेतली. आणि आता ज्या दोन गोधड्या आहेत तर त्या मी एकदमच टाकत आहे, त्यासुद्धा धुवायला टाकते. म्हणजे बाकीची कामं आवरेपर्यंत माझ्या ह्या दोन गोधड्या आहेत त्यासुद्धा धुवून होतील. तर इकडे मी पावडर आहे सर्फ एक्सेल, तर ती टाकून घेते आणि गोधड्या मशीनला लावून घेते. तर इकडे बाकीची भांडी वगैरे सगळी स्वच्छ घासून झालेले आहेत, पण जे डबा आहे तो घासायचा राहिलेला आहे आणि जी काही चिरमुऱ्याची भांडी आहेत ती मोठ्या कात्याने घासते ते राहिलेले आहेत. तर ती भांडी वगैरे सगळी घासून घेते आणि डबासुद्धा स्वच्छ घासून घेते. पंधरा दिवसातून एकदा तरी मी पूर्ण दोन्ही पिठाचे डबे वगैरे असे घासून घेते, म्हणजे आळ्या वगैरे होत नाहीत आणि पीठसुद्धा खराब होत नाही किंवा असे पीठ खूप दिवस असा डब्बा वगैरे घासला नाही तर खराब होतं. त्यामुळं मी पंधरा दिवसातून एकदा दोन्ही डब्बे जसं दळण रिकामं होईल दळणाचे तसं मी घासून घेते. तर इकडं जे तवा वगैरे आहे तो सुद्धा स्वच्छ घासून घेते आणि डब्बा वगैरे सुद्धा. तर इकडे डब्बा वगैरे सुद्धा स्वच्छ घासलेला आहे आणि स्वच्छ असा धुतलासुद्धा आहे, कारण खूप असं पंधरा दिवसातून घासते त्यामुळे खूप असं खराब झालेलं नाही किंवा खूप वेळ लागेल घासून घासून अगदी असं काही नाही. पंधरा दिवसातून एकदा घासते त्यामुळे स्वच्छ निघतो पटकन आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर सगळी भांडी वगैरे स्वच्छ घासून झालेले आहेत. तर आता शेगडी आणि किचन ओटा आहे तो क्लीन करून घेते. म्हणजे माझं जे किचनमधली काम आहे ती झाली, म्हणजे स्वच्छ असं छान वाटतं स्वच्छ आणि सुन म्हणजे असं मनाला शांत आणि प्रसन्न वाटतं की किचन वगैरे सगळं एकदा क्लीन केलं म्हणजे दिवसभर काही टेन्शन राहत नाही आणि किचनमध्ये जाण्याचा कंटाळासुद्धा येत नाही. सगळं स्वच्छ असल्यानंतर खूप छान वाटतं आणि खूप भारीसुद्धा वाटतं. तर किचन आहे तो मी क्लीन करून घेते. शेगडी वगैरेसुद्धा अशी घासून स्वच्छ पुसून वगैरे घेते, धुवून घेते.
आणि वायपरने किचन ओट्यावरचं सगळं पाणी आहे ते काढून घेते. म्हणजे किचन ओटा क्लीन आणि असा सुकलेला असेल तर खूप छान वाटतं आणि असं म्हणजे मुंग्या वगैरे किंवा कोणतेही कॉक्रोच वगैरे असे काय होत नाहीत आणि किचन ओटासुद्धा क्लीन दिसायलासुद्धा छान दिसतं आणि बघायलाही छान वाटतं. आणि दिवसभर मग असं कंटाळा वगैरे येत नाही कामं करायला किचनमधली. तर आता ही सकाळची सगळी अशा प्रकारे मी रोजच्या रोज स्वच्छ सगळं पुसून किचन ओटा क्लीन वगैरे करून घेते आणि स्वच्छ धुवून वगैरे सगळं ठेवून देते. तर बघू शकता तुम्ही सगळं किचन ओटा किंवा किचनची जी शेगडी माझी आहे तीसुद्धा सगळी स्वच्छ आणि क्लीन अगदी झालेली आहे. तर इकडे सगळे भांडे वगैरे सगळं स्वच्छ करूनसुद्धा झालेलं आहे. तर आता इथे मी जे काही की म्हणजे बेसिंगच्या साईडचं जे काही आहे ओटा वगैरे तो सुद्धा स्वच्छ असं धुवून घेते. पाणी टाकून वगैरे वायपरने सुकवून वगैरे सुद्धा घेते. आणि बेसिंगमधलं जे जाळी आहे त्यात जर कच कचरा काही असेल तर तो सुद्धा ठेवत नाही दिवसभर, म्हणजे तो लगेचच मग टाकून वगैरे देते. आणि तसंच राहिला तर मग वास येतो आणि खूप असं घाण वाटते, त्यामुळे मी नाही ठेवत. सगळं असं किचनचं जे बेसिंग वगैरे आहे ते स्वच्छ घासून धुवून वगैरे घेते आणि सगळं क्लीन करून घेते. बेसिंगसुद्धा सकाळी जरी मला रात्री जमलं नाही तरी पण सकाळी तरी मी घासते. दोन म्हणजे सकाळी नाही जमलं तर सकाळी घासते, सकाळी नाही जमलं तर रात्री घासते आणि रात्री जमलं नाही तर सकाळ सकाळी तरी नक्कीच मी असं बेसिंग आहे ते स्वच्छ घासून घेते. फक्त एक स्क्रबर मारून घ्यायला काय आपल्याला असंही आपण किती कामं करत असतो. आणि बेसिंगचं मध्ये जर तुम्ही एक दोन दिवस जरी नाही घासलं बेसिंग तर खूप घाण आणि वाससुद्धा येतो. त्यामुळे मी सकाळ किंवा संध्याकाळ दोन्ही टाईममध्ये कसं वेळ भेटेल तसं मी करून घेते आणि घासूनसुद्धा स्वच्छ घेते. त्यातली जाळी वगैरेसुद्धा सगळे स्वच्छ घासून ठेवते, जेणेकरून म्हणजे कॉक्रोच वगैरे होत नाहीत. तर लागलीच म्हटलं हे फ्रीजवरसुद्धा अशी धूळ बसते ना खूप की तर त्याच्यावरसुद्धा हात म्हटलं मारून घेते, म्हणजे स्वच्छ करून घेते फडक्याने, ओल्या फडक्याने वगैरे फ्रीज सगळा स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे सगळा. पुसल्यानंतरचं पण खूप छान वाटतं, मस्त वाटतं. तर लगेच फ्रीज वगैरेसुद्धा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर आता झाडांना पाणी घालायचं वेळ आहे. तर मी सकाळचं माझी सगळी कामं किचनवरची आवरली की अशी झाडांना वगैरे सगळीकडे पाणी घालून घेते, म्हणजे दिवसभर पाणी म्हणजे राहत नाही आणि एकदा जर राहिलं तर मग पाणी दिवसभर घालायचं राहून जातं. म्हणून सकाळचं जेवढं होईल तेवढं मी शक्यतो करण्याचा प्रयत्न करत असते.
तर इकडे माझी झाडं आहेत, ती छान प्रकारे आलेली आहेत, मस्त आहेत. तर त्यांना मी रोजच्या रोज पाणी घालते, मस्त असं छान त्यांना गारवा करते आणि तो मातीचा जो वास आहे ना तो पण खूप छान येतो. तर बघू शकता अशा प्रकारे किचन क्लीन झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो मी तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you video बघितल्याबद्दल. आणि आपल्या व्हिडिओला म्हणजे की नाही खूप सारे बघतात व्हिडिओ पण ते सबस्क्राईब करत नाहीत, कारण तर असं काही करू नका, प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.